हॅलो फ्रेंड, मी Jayshri Bhalerao माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मी आज शेपूची भाजी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. झटपट बनणारी आणि एकदम खाण्यासाठी पौष्टिक असते शेपूची भाजी खूप आणि झटपट बनते. मी शेपूची भाजी एक जुडी घेतली आणि तिला स्वच्छ निवडून आणि कापून घेतली आणि कढई ठेवून घेतली. आता ती धुवून घेतली मी शेपूची भाजी. आणि शेपूच्या भाजीमध्ये मस्त झणझणीत ठेचा टाकणार आहे. मिरच्या आणि लसूण आणि मीठ एवढंच टाकलेलं आहे. छानपणे तेलामध्ये आपल्याला ते फ्राय करायचं आहे ठेचा. आणि थोडा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. आणि शेपूची भाजी मी स्वच्छ पाण्यात धुवून काढली शेपूची भाजी. आणि आता छानपणे आपल्याला मिरची आणि शेंगदाण्याचं कूट छानपणे परतून घ्यायचं आणि शेपूची भाजी त्याच्यात टाकायची. एकदम पौष्टिक असते शेपूची भाजी खाण्यासाठी पण आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. 10-15 मिनिटात बनते. छानपणे आपल्याला परतून काढायची आहे भाजी. फ्रेंड, रेसिपी आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राईबर करा, छान छान कमेंट करा. एकदम लवकर झटपट बनते आणि खाण्यासाठी खूप छान लागते. 5 मिनटं झाकून ठेवायचे आपल्याला, फक्त पाणी टाकणार नाही. मी सुकी शेपूची भाजी बनवणार आहे. छानपणे कमी गॅसवर झाकून ठेवणार आहे 5 मिनटं फक्त. 5 मिनटं झालेली आहे. आपण भाजीला छानपणे हलवून घेणार आहे. परत 5 मिनटं ठेवणार आहे. 10 मिनटामध्ये भाजी खाण्यासाठी रेडी होती. फ्रेंड, रेसिपी आवडली तर लाईक करा माझ्या चॅनलला. आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. एकदम झटपट बनते आणि पौष्टिक आहे खाण्यासाठी पण. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगा.